2 आठवड्यापासून पावसानं विश्रांती घेतली आणि महापुराचा वेढा पडलेल्या Kolhapur ला दिलासा मिळाला. मात्र त्यानंतर गेल्या 4 दिवसात हवामान चांगलंच बदललंय. Kolhapur आत सरासरी 4 अंशानं तापमानात वाढ झाली असून ढगाळ आणि दमट हवा, अधूनमधून ऊन, दिवसभर उष्मा आणि पहाटे थंडी अशा वातावरणामुळे आजारपणात वाढ झाली आहे. दुसरीकडे रस्ते कोरडे झाल्यानं धूळ उडून अनेकांना श्वसनाचे विकार जडू लागले आहेत. शिवाय कणकण, ताप, डोळे येणं, घसा बसणं असे आजार वाढू लागले आहेत. त्यामुळं कोमट पाणी पिणं, चेहऱ्यावर मास्क लावणं अशी खबरदारी घेणं आवश्यक आहे.
20 जुलै ते 5 ऑगस्ट या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे Kolhapur आत पंचगंगेची पाणी पातळी 48 फुटापर्यंत गेली होती. आधीच उखडलेल्या रस्त्यांची पावसामुळे आणखी वाट लागली आहे. गेल्या 2 आठवड्यापासून पावसानं विश्रांती घेतली आहे. त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी सामान्य म्हणजे 14 फुटापर्यंत आली आहे. पण पाऊस थांबला आणि हवामान बदललं. गेल्या 4 दिवसात चांगलाच उकाडा वाढला असून Kolhapur आत सरासरी 4 अंशानं तापमानात वाढ झाली आहे. कोकण आणि मुंबईतही माणसं घामाघूम होत आहेत, तर विदर्भ, मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण कमी होऊन उष्मा वाढलाय. Kolhapur आतील खड्डेमय रस्त्यांवरील धूळ उडून अनेकांना प्रचंड त्रास होतोय. तर ढगाळ हवामान, अधूनमधून पडणारं ऊन, उकाडा आणि पहाटे थंडी अशा व्यस्त हवामानामुळे आजारपणात वाढ झाली आहे. ताप, अंगदुखी, सर्दी, घसा बसणं, डोळे येणं अशा व्याधी वाढल्या आहेत. अशावेळी काही खबरदारीचे उपाय करणं आवश्यक आहे.
सध्या Kolhapur मध्ये हवामानात मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आहेत. टेम्परेचर कमी जास्त होत असल्यामुळं व्हायरलचं हे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं थ्रोट इन्फेक्शन, अंगदुखी, कणकण, जॉईंट पेन ह्याचे पेशंट आहेत, डेंगीचे पेशंट, चिकनगुनियाचे आपण पेशंट बऱ्यापैकी बघायला लागलेलो आहे. त्याचबरोबर ओव्हरऑल इन्फेक्शनचा रेट जो वाढलेला आहे, तर त्याच्या बचावाला काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे, लवकर झोपणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी उकळून गार केलेलं घेणं आणि धूळ जिथं जिथं आहे तिथं मास्कचा वापर करणं, हात स्वच्छ धुणं. कंजेक्टिव्हायटिस म्हणजे डोळे येण्याची देखील साथ आहे, त्यामुळे हात प्रत्येक वेळेला आपण स्वच्छ धुणं महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इम्युनिटीसाठी साधा सकस आहार घेणं आणि विशेष करून स्थानिक सीझनल फळं जी आहेत, मग त्यामध्ये पेरू असेल, सफरचंद, व्हिटॅमिनसाठी सीसाठी आवळा आणि लिंबू, मोसंबी, संत्रं ह्या फळं अतिशय महत्त्वाची आहेत. आणि त्याचबरोबर पोटाच्या आरोग्यासाठी ताजं दही असेल, ताजं ताक असेल, त्याचबरोबर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आलं असेल, आहारामध्ये लसूणाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे.
पुढील 4 दिवस Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. अधूनमधून पाऊस आणि बराच काळ उघडीप असं वातावरण असेल. वास्तविक श्रावण महिना म्हणजे ऊन पावसाचा खेळ असतोच, पण वाढतं प्रदूषण, रस्त्यांची दुरवस्था, धुळीचं साम्राज्य यामुळं श्रावणाचा आनंद दूरच, उलट तब्येत सांभाळण्याची जबाबदारी नागरिकांवर आली आहे.